मी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी जमलेले सर्व प्रमुख पाहुणे आणि तुम्ही सर्व माता भगिनी, या सर्वांना मी Ashruba Nagtilak नमस्कार करतो. आता कसं आहे, यांनी खूप म्हणजे आतापर्यंत जेवढे काही प्रमुख पाहुणे बोलले त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळं आता मी थोडक्यातच माझं मनोगत व्यक्त करणार आहे. आपल्याला बऱ्याचदा अशा काही गोष्टी जाणवतात की त्या गोष्टीमुळं आपण खचल्यासारखं आपल्याला वाटतं. कारण हा मी ती विषयाकडे का वळालोय, कारण समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद आणि यश मेडिकल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं महात्मा गांधी जयंतीनिमित्त महात्मा गांधी व्यसनमुक्ती सप्ताह चालू आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या गटाला सामील करून घेतलंय. आजचा गट आहे महिला मेळावा. तर काय होतं माहिती आहे का, त्याच्या आपल्याला ज्यावेळेस खचल्यासारखं वाटते तो परिणाम आपल्या जास्त कवा वाटतंय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आतल्या आत आधी खचतो. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतामध्ये जेवढ्या काही क्रांत्या केल्यात का क्रांत्या, त्या क्रांत्या मागं सगळ्यात आधी महिलांचं योगदान आहे, त्याच्यानंतर पुरुषांचं आहे. आता तुम्ही साधं साधं गणित तुम्हाला सांगतो मी, जर जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज असते का? नाही. जर मला सांगा माता सावित्री जर महात्मा फुलेंसोबत त्यांना सहकार्य करण्यासाठी नसत्या तर आज महात्मा फुलेंनी आपल्यासाठी एवढं स्त्रीच्या शिक्षणासाठी एवढी क्रांती केली असती का? नाही. जर बाबासाहेबांची पत्नी माता रमाई जर त्यागमूर्ती नसत्या तर आज बाबासाहेबांनी आपल्याला तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हक्क अधिकारासाठी संविधान लिहिलं असतं का? नसतं. आता मला महत्वाची गोष्ट, जर आमच्या आईनंच मला जर लहानाचं मोठं एवढं केलं नसतं तर आज मी तुमच्या समोर असतो का? नाही. आणि कसं आहे तुम्हाला सांगू का, तुम्ही इथं सगळ्या बसलेल्या जेवढ्या महिला आहेत का ते खरंच ग्रेट होत, कारण तुम्ही होत म्हणून आम्ही होत, कारण तुमच्यामुळं जग चालतंय. ज्या दिवशी स्त्री मध्ये बऱ्याच म्हणजे लोकांच्या मानसिकता घाण असायच्या की गर्भातच मुलगी मारली जायची, पण आता विषय कसा झालाय, आता कर्माचे भोग आमचे आम्हालाच फेडायचे यायला लागले. आता काय झालंय, एक काळ असा
पोरगीच मिळणार.
तर कसं आहे तुम्हाला सांगा, एका जर आपल्या निसर्गामध्ये एक आहे तुम्हाला सांगतो, आपण जी चूक करतो का त्याचं प्रायश्चित्त आपल्यालाच मिळतंय. आता तुम्हाला माहिती आहे का, ती एक म्हण असायची बघा, मागच्यानं केलं तर पुढच्याला भोगायची येते. ती म्हण बाकी ठिकाणी यशस्वी झाली का नाही मला माहित नाही, पण ह्या बाबतीत शंभर टक्के झाली. त्याचं कारण सांगतो, कितीही मुलगी देखणी असली, कितीही संस्कारशील असली तरी हुंड्यापायी लग्न मोडायची. नवरा ह्याकना असायचा, म्हणजे त्या महिला सुंदर असायची, नवरा एवढा ते तिच्या जोगा नसायचा, तरी पण त्याच्या घरची काय करायची, त्या मुलीला हुंड्यापायी लग्न मोडायचे, चांगलं जमलेलं लग्न. आज वेळ अशी आली की बऱ्याच मुलांचे लग्न जमणार. आता त्याच्यात कसं तुम्हाला सांगू का, आधा पैसे घेऊन काही लोक तर काय म्हणायला लागले की बाबा आम्ही एवढे पैसे देतो, हा, आणि विषय काय व्हायला आहे माहिती आहे? महत्वाचं कारण आहे की मुलींचं प्रमाण कमी आहे. जर मला सांगा, मुली भरपूर असत्या तर ही एवढं लोकांच्या ही वाढल्या नसत्या ना अपेक्षा. एक काळ होता की मुली मुलाच्या आई वडिलांच्या अपेक्षा वाढायच्या. आता कुणाच्या अपेक्षा वाढल्या? तर मुलींच्या. साहजिकच आहे, कारण मुलाच्या आईबापानं जे केलं तीच आता मुलीच्या आईबाप करायला लागले. आधी मुलाला हुंडा द्यावा लागायचा, आता मुलीलाच सगळं रुखवत बिकवत सगळं. मग लोक म्हणतात आम्ही तुमचं सगळं देतो, परंतु तुम्ही मुलगी आम्हाला द्या. ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, ह्यात महत्वाचा मुद्दा काय व्हायला लागलाय माहिती आहे का? पहिलं कारण मी तुम्हाला सांगितलं की मुली कमी आहेत. दुसरं कारण काय झालंय माहिती आहे का, लोकांच्या अपेक्षा वाढल्या. प्रत्येकाला जावई हा सरकारी नोकरदार पाहिजे. पण मला सांगा, प्रत्येकाला सर सरकारी नोकरी लागेल का? नाही लागणार. बरं, जर प्रत्येक जण सरकारी नोकरी करायला तर उद्योग व्यवसाय कोणी उभा करायचा? खरं आहे खोटं आहे? आणि कसं आहे, आपला कुठेतरी दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. आपण जेवढं नोकरदाराकडे बघतो त्याच पद्धतीनं आपण उद्योजक, व्यावसायिक ह्या लोकांकडे सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. आणि ज्या माणसांना काहीतरी करायचं वेड असतंय ती माणसं व्यसनाच्या नादी नसतात. खरं खोटं मॅडम? काहीतरी तुमच्यामध्ये जिद्द पाहिजे किंवा आम्हाला काहीतरी करायचंय.